मार्गी लावा त्या आपल्या जनमागच्या वेळेस वेळेस विनंती करा करा एवढं माझ म्हणणं अस आहे गावकऱ्यांनी शंभर टक्के वसुली करावी व जास्त जास्त लोकांनी परत मीटर घ्यावं हो? व ते मीटर घेतल्यानंतर काय होईल आपल्याला सुद्धा वाढून येते व जळत नाही नाही समजा ग्रामपंचायत कोण त्यातर्फे कोणतरी याला अटक म्हणजे त्यावेळेस धरते हा त्याबद्दल व्यक्त करतो जी भूमिका त्यांचीच इच्छा होती की स्वीकार करा त्यांनी ठीक आहे नंतर बाकीच्या लोकांनी त्याच्यावर राजकारण केलं पण त्यांचं म्हणणं होतं की भाऊ मला राजीनामा पाहिजे एवढं सांगितलं की अर्धावर माझीनामा घेता येत नाही पच्च कोटीतील एक फॉर्मेट असतो तो लागतो हे कृष्णा नेते आणि हे गेले ते फॉर्मेट घेऊन आले माझी पण जे आव्हान केलेलं आहे फीलण्याचं मी आपल्याला विनंती करतो की आपल्या जागा पुन्हा एकदा आपण फॉर्म टाकावा आणि आपण सर्वांनी यांना पुन्हा एकदा या उद्या येणाऱ्या महाशिवरात्रीच्या सर्व गावकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी सव्वीस जानेवारीची ही ग्राम सभा आहे जी की आपल्याकडनं मॅडम सुट्टीवर असल्यामुळं आम्ही जरा बाहेर असल्यामुळं घेता आले त्याबद्दल दिलगिरी या ठिकाणी मी व्यक्त करतो सर्वप्रथम मी सरपंच या नात्यानं सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो की आपण मागच्या दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये शंभर कर पूर्ण करून फुलंब्री तालुक्यामध्ये पहिला नंबर या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायत चा आलेला आहे की आपण पूर्ण टॅक्स या ठिकाणी भरून घेतलेला आहे पुढचा विषय तो विषय आहे त्याचा पुढचा विषय तोच आहे तेच म्हणून मी आता बघितलं ते नाही आम्ही अंगणवाडीत लोक दुरुस्त झाली वरची गर्दी नाही ऐका ऐका हे बघा पंतप्रधान जे घरकुल आवास योजना विहिरीच आणि ऐकून घ्या उत्तर देतो तुमचा प्रश्नच पाच लाख रुपयाची योजना आहे सिंचन विहिरीची बरोबर आहे की नाही किती जणांना लाभ मिळाला सत्तर जणांना पैसे घेतले का नाही दीड लाख रुपयाची एक लाख चाळीस हजार अठ्ठावन्न हजार रुपयाची योजना घरकुलाची आम्ही पाच लाख रुपयाची देतोय तुम्हाला एक लाख अठ्ठावन्न हजाराचे देऊ शकत नाही का पण ती जी घरकुलाची यादी ती पंतप्रधान कार्यालयातून येते पीएमओ ऑफिसवरून येते त्याच्यात छेडछाड करण्याचा अधिकार डीआरडी ऑफिसला देखील नाहीये तिथं तुमच्या घरकुलाचे सर्वे करून घेऊन आम्ही केलं नाही का आंदोलन त्यांना सांगितलं नाही का आमच्या पुढात राहणाऱ्या मातीच्या घरात राहणाऱ्या लोकांना घरकुल द्या म्हणून पंतप्रधान कार्यालयातून पैसे येतात तुम्हाला माहित नाही का पंधरा हजार सत्तर हजार पस्तीस हजाराचा हप्ता जर मला माझी अशी इच्छा आहे का तुम्हाला देऊ नये म्हणून किंवा तुम्ही भगवान आहे रस्त्याला रस्ता आहे बांधाल बांध आहे सगळ्यांसाठी आम्ही तळमळ करतोय तुमच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय गुन्हे अंगार घेतो काय गरज आहे त्या ताईला उन्हातानात फिरायची सर्वे करायची कोणत्या सरपंचानं कोणत्या ग्रामसेवकाने केला सर्वे उन्हानात शेतात गेलो नाही का आपण प्रत्येकाच्या घरात तुमच्या तिथे आलं नाही का आम्ही तुमच्यासाठी काम तुमच्याकडनं आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की तुम्हाला तुम्ही आम्हाला अप्रिशिएट करा सहकार्य करा की नाही तुम्ही तुम्ही लढताय वारंवार आम्ही विनंती करतोय सरकारला की आमच्या घरकुलात नावे घ्या तुम्हाला तेच सांगितलं की पंधरा दिवसामध्ये मुख्याध्यापक येतात तलाठी येतात सरकारी सर्वे येतो केंद्राचे लोक असतात त्यासाठी यांना माहित नाही का यांनी दिलेल्या नावं मागच्या ग्रामसभेचे अजून तसेच सुरू आहे त्याच्यात त्याच्यामध्ये अजून आम्हाला दुसरी नाव टाकता आले नसते का तो गजानन संतू आहे बिचारा तो किती घ्या काय ऐकून सांगतायून आता मागच्या म्हणून तर तुम्ही हे बघा मागच्या नाही एका एका घरात तीन तीन नावं टाकली तुम्ही बदलला नाही का सरपंच

रोजगार हमी योजने मधून विहीर असल घरकुल असल गायगोठा मी सरपंच नात्यानं या ठिकाणी विनंती करतो कुणालाही एक रुपया देऊ नका तुमचा अर्ज ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी दाखल करा पाच रुपया न घेता पाच लाखाच्या सत्तर विहीर या वर्षी आपण मंजूर केलेल्या आहे तुम्हाला मी हा सोडून विनंती करतो कुठल्याही व्यक्तीकडे पाच रुपये देखील देऊ नका हा पट्टा या ठिकाणी उभा आहे जर तुम्हाला कोणी पैशा मागितले दुसरा विषय सन्मान्य मोहीम राबवली आणि केवराही पायगा हे गाव अवैध धंद्यापासून वंचित ठेवण्यासाठी आम्ही दत्तक घेत आहोत असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायतला कळवलं सर्वांनी शाळा स्वागत या ठिकाणी करायचंय की एक अधिकारी अशा रीतीचा उपक्रम राबवून आपल्या गावासाठी सहकार्य करून स्वतः भाग घेत दुसरी गोष्ट सन्माननीय बी मॅडम यांचं देखील मी गावकऱ्यांच्या धन्यवाद व्यक्त करतो की बीडीओ मॅडम यांनी मागच्या वर्षी आपण दाखल केलेले जवळपास सत्तर विहिरीचे प्रस्ताव जे की इस्टिमेट बदलला असल्यामुळे थोडे लेट झाले पण जवळपास सत्तर विहिरीचे प्रस्ताव पाच रुपये देखील न देता विहिरीचे प्रस्ताव त्यांनी मंजूर केले मी सर्वांना विनंती करतो की टाळ्या वाजून या ठिकाणी व्हिडिओ पाहून सन्मान व्यक्त करायचो ही मोहीम आपण सुरू केली होती ती मोहीम आजही यशस्वीरित्या सुरू आहे आणि त्याला कारणीभूत तुम्ही आहात त्याला कारणीभूत ग्रामसेवक मॅडम आहे रोजगार सेवक आहे व्हिडिओ मॅडम आहे किंवा इंजिनियर लोक आहे सदस्य लोक आहे ज्यांनी सहकार्य केलं आणि तुम्ही जागरूक नागरिक आहेत ज्यांनी देखील सहकार्य करून या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवण्याचं या ठिकाणी सहकार्य केलं मातोश्री योजनेअंतर्गत आपल्या गावाला चोवीस लक्ष रुपयाची ग्रामपंचायत इमारत मंजूर झालेली आहे त्याची प्रमाण देखील शिवसाहेबांनी काढलेली आहे त्या ग्रामपंचायत इमारतीचा टेंडर हे ग्रामपंचायत करायला होणार आहे आणि ते बांधकाम सुरू करायला दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष दिलेला चौराई पायगा येथील ग्रामपंचायतचा ठराव असला ग्रामपंचायत ठराव मध्ये त्यांचं नाव असलं तरच या ठिकाणी ती फाईल मी मंजूर करेल कोणी दहा हजार वीस हजार तीस हजार देऊन लांची पडून विहिरीच्या फायली इतर कोणाकडे देऊ नका हा माझा तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आणि संदेश धन्यवाद तुम्ही तक्रार करू शकता किंवा डायरेक्टली तुम्ही प्रश्न उपस्थित करू शकता तरी देखील तुमचा अधिकार आहे आम्ही मागच्या वर्षभरात केलेले काम आणि आता वर्षभरासाठी घेतलेला कृती आराखडा दोन्हीचा मॅडम तुम्ही चार तिथं लावा तुम्हाला एवढी विनंती आहे आणि नागरिकांना झाला मोदी साहेबांना विनंती करायची की अनुराधाबाईंनी मीटिंग घेतली एक एक महिन्यापूर्वी बरं का जल जीवन ची त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांचं काय केलंय त्याला बिल आलं नाही बजेट आलं नाही म्हणून काम थांबवून ठेवले पुढील एका महिन्याच्या आत तुमच्या गावाला आम्ही पाणी देऊ आता जवळपास एक महिना होत आलेला आहे अजून आठ दिवस आपण वाट बघू आठ आपल्याला जे गावात ट्रान्सफर आलेले आई वडील नसल्यामुळे आणि मान तिची थकबाकी आपली एकतीस मार्च पर्यंत आपली जे आवडणं त्याचे आपल्याला दहा टक्के रक्कम मिळते त्याच्यामुळे एकतीस मार्च पर्यंत ते राहिले थकबाकी ती भरून द्यायची आणि नेमको करायचं आणि तुम्हाला पूर्ण लागतं असं आज नाही मी गावात येत नाही म्हणून मी प्रत्येक दिवशी गावात येतो बिल्हा होतो तुमचं काय प्रश्न स्वागत करतो मी त्यामुळे मला आणि माझे तोच विषय झालाय आपण मागच्या वेळी तो विषय काढला तर किती रंग दरावा लागला ग्रामसभेत मग ग्रामसभेत नाही मांडायचं की कुठं मांडायचं तो विषय कोण करणार आहे त्याच्यावर कारवाई आता माझ्या अडुंगी ते नाही राहिले अधिकारी कारवाई नाही करू द्या बा कर आता तुम्ही जर आदेश दिला तर मी सांगतो तुम्ही सर्व कारवाई करावं तुमचं सा नुकसान होतंय ना त्याच्यामध्ये आता नवीन ट्रान्सफॉर्मर असून देखील मागच्या जवळपास सहा महिन्यामध्ये एकोणावीस वीस गट्टू आपल्याला आणावं लागले सिंगल फिच <laughs> तर गाव एक गट्टू कोणी बाकीच्या गावात जाऊन विचारा बरं एक गट्टू आणायला तीन महिने लागत राव आपल्या तिसऱ्या दिवशी जळाला गट्टू तीन तीन गट्टू आणून बसवले हो आपण अजून काय पाहिजे तुम्ही बिल भरले तर आपल्याला एक व्यवस्थित चालू होईल बरं ही सरकारची योजना आहे ना आम्ही ग्रामपंचायत चालू केलेली योजना नाही ना मला आपण काय करतो त्या जेवण वगैरे पत्तरवायला तशाच फेकून देतो हा कोणीच बघत नाही ते ग्लास कशाच उडत आहे सगळं काही उडत आहे आम्ही मागच्या वर्षी डस्टबिन दिले होते ते डस्टबिन जेव्हा चेक केली मी त्याच्यात पाणी करून ठेवले लोकांनी डस्टबिनचा वापर कचरा टाकण्यासाठी त्याचं पाणी भरून ठेवले तर पाणी भरून ठेवल्यामुळे त्याच्यात डेंग्यूचे डासून झाले हे सुद्धा बघितले माझा काय म्हणजे कस पद्धतीने समजवायला पाहिजे आपली कमिटी नाही काही आणि नाही तुम्ही स्वतः तिथं पाहिजे मी मागच्या वेळेस पण नोटीस केलं होतं की तुम्ही लहान मुलावर पाठवलं િિિમ શા�ાલ૦ મિમ કતમ તમિમ ખિમય મિમ મિમ સિમચિમ શિમમ મિમ સિમય કળમા�ઙબ મિમય કળિમ ચિમંમ કળળ का तुमचं होतं मॅरेज सर्टिफिकेट मॅरेज सर्टिफिकेटला बॉन्ड लागतो दोघांच्या ला टिशा लागतात लग्नाची पत्रिक तसं कसं देणार तसं देता येत नाही काही नाही तसं देता येत नाही बघा नियम सगळ्याला सारखे आता मी माझा माझ्या बॉन्ड दिला माझं सई फक्त मी ना बामनाचं नाव लिहिलेलं नाही तर माझं दिलं नाही मॅडम माझे अजून दिलेले नाही की आपल्या ग्रामपंचायतीचा कारभार कसा चालणार आहे जमा खर्च काय आहे कुठल्या योजना काय आहे कुठल्या योजनेमध्ये कुठले प्रमाणपत्र मिळतात किती दिवसात मिळतात हे सगळे आमचा इथे टाकू नका मग त्याच्यासाठी आम्ही विनंती केली सरकारला की आम्हाला कचरा व्यवस्थापनासाठी एक शेड पाहिजे ज्याच्यात आम्ही ओला कचरा सुखा कचरा टाकू शकतो केली की नाही मॅडम आपण ते सरकार आता पटकन देत नाही त्याला आपण काय करणार त्याला यायला एक वर्ष लागला ते शेड आम्ही तिथे त्या गणेश गडाच्या बाजूला कचरा कुजवण्याचं तिथं बांधलेलं आहे रस्ता पडून ठेवलेला आहे जलजीवन मिशन वाल्याने पंधरा दिवस राहिले त्यांनी रस्ता भरून दिला नाही नळ टाकल्याशिवाय रस्ता बनवता येत नाही आणि दहा लाखात तर सगळ्या गावात लट्टू बसतात एखाद्या आमदार खासदार पण ते आणायला परत तो नळ काढण्यासाठी रस्ता पडणार आहे ना रस्ता पडल्यामुळे गाडी गावात जात नाही हे थोडेसे टेक्निकल प्रॉब्लेम आहे याच्यात भ्रष्टाचारासारखं आहे असा आवाज उचलण्यासारखं काही नाहीये मला वाटतं तर सगळे रस्ते नळ आणि कचऱ्याची गाडीचं सगळं सुरळीत व्यवस्थित होईल ठीक आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.